मोठा ढेंग्या हे बघा, बघू शकता किती मोठा आहे.
दोन.
ह्या साईडला एक बघा किती मोठे मोठे. तर मित्रांनो बघू शकता एका आले दोन लागलेत, बरी साईज आहे, मिडलचे आहेत. सगळी काढतोय बाहेर, त्यातून सगळे बाहेर येतील ते बरे. एक बाहेर आला. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय रात्रीच्या वेळेस चिंबोऱ्यांना. रात्रीच्या सध्या वाजलेत पावणे दहा. तर हळूहळू पुढे चालतो आम्ही, रस्त्याला आहे. तर बघूया पुढे. हाय गाईज, नमस्कार मित्रांनो, तुमचा लाडका कुणाल ठाकूर पुन्हा एकदा चॅनलवरती स्वागत करतो. आता आम्ही आलोत रात्रीच्या वेळेस खेकडे पकडायला. तर वाजलेत रात्रीचे दहा. तर बघूया आल्या आणल्यात आम्ही इथे, भरपूर आल्या आणल्यात, दाखव आल्या. हे बघ, एवढ्या आल्या आणल्यात आम्ही. इकडे पण आल्या आहेत अजून भरपूर, वीस जवळजवळ तीस चाळीस आळ्या आणलेल्या आहेत आम्ही. बघू आज काहीतरी काम काढूनच जायचं आहे. भरतीचा टाईम झाला आहे, बघू शकता तुम्ही इथे पाणी आता भरतंय हळूहळू. आज बहुतेक काहीतरी काम काढणार. आज खूप मजा येईल व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. चला मित्रांनो बघूया पुढे काय होतंय. तर मित्रांनो या आल्यांना बांधायला जो आस लागतो तो खाना बघू शकता किती आहे. टोप भरून त्याने खाना आणलाय, बघू शकता एवढा खाना चाळीस आल्यांना पुरवायचा आहे आम्हाला. बघूया कशा प्रकारे तो खाना बांधतो आल्यांना. म्हणजे हा हेमंत, हेमंत
जय महाराष्ट्र,
खरा कष्ट वा नष्ट.
जय श्रीराम, जय श्री जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम बोलतोय तो. ते ब फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे तो असा बर्फा बर्फ झाला त्याचा, तो हळूहळू होईल. मग तो तसं त्याप्रमाणे आपण एक एक आल्यांना बाहेर जरा सुरुवात करू. सर्व असा नजारा इथे पुढे बघ, पुढे बघूया जरासं. इथे एक इथे पण आले आहेत सेफ्टी शूज वगैरे सगळं घेऊन इथे शेकोटी करायची तयारी.
इथे शकोटी
आणि बघू शकतो याची खोली किती आहे, एवढा पूर्ण पाणी भरतं इकडे. मजा येणार आहे इकडे, फुल मजा येणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघत राहा, व्हिडिओत कंटिन्यू राहा. इकडे या पूर्ण एवढा भागात पूर्ण एवढा भागात पूर्ण पाणी भरतं. ही चालत गेली आहे आमच्या दर्याची, इथून पाणी इथे येते आणि हिला दरवाजे आहेत, हिला आतल्या साईडला असे दरवाजे आहेत.
तर मित्रांनो बघू शकता इथे आता पाणी येणार आहे म्हणून हा इथे आली टाकली आहे खाली त्यांनी. ही पगोली इथे ठेवली अशी वरती, ही, ही रशी बघा इथं बांधतोय. बघू शकता हळूहळू पाणी येते ते आली टाकताना. फ्लॅशला तिकडे तर तिकडे एक आली टाकताना ते बघू शकता तुम्ही. मित्रांनो किती लांब गेला आला टाकत टाकत तो पगोल्या, तो पूर्ण पाणी ते भरायला सुरुवात झाली. बघूया इथे इकडे भरपूर खेकडे लागतात. बघू शकता पहिली बोनी झालेली आहे ढेंग्याची. ढेंगा लागला, बांधतोय तो. सुरुवात आहे सुरुवात, बघू शकता चांगलीच साईज आहे. अशाच साईज, याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या साईज भेटतील आम्हाला पुढे.
बारके बारके चिंबोरी लागतात आहे सध्या. इकडे पण बारका लागला, ह्याच्यात लागलेत पाच सहा. हा मनीष काय बोलतो, पाच सहा लागलेत ना आपल्याला आता सध्या ह्याच्यात.
पाच सहा लागले, आता कादव काढायचा आहे.
तो कादव काढायचा आहे, तर चाललाय तो सध्या पुढं अशा अडीअडचणीतून. मित्रांनो आता शेकोटी पेटून झालेली आहे, शेकोटी पेटवली आता. पाणी पण फुल प्रमाणात भरलं आहे आता, पाणी पण बघू शकता पूर्ण भरलं आहे. मग अशी इथे पाणीच नव्हतं काय, तर फुल पाणी भरलं आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही पाण्याची वाहनी, तो तिकडे गेलाय. अजून एक लागलाय, अजून एकदा लागलाय मस्तच. आणि सध्या आता इकडच्या साईडच्या सगळ्या आल्या उचलून घेतो आम्ही पगोल्या. अजून एक लागलेला आहे मस्त चांगल्या साईजचा. जाता जाता सगळ्या आल्या आम्ही पगोल्या गुंडाळायला घेतल्यात. जाता जाता एक मस्त एक या आलीत पण एक मोठा चिंबोरा लागलाय, बघू शकता. तो आता आणतोय दाखवायला.
तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ पूर्ण बघितले असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगत राहा, अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर आता घरी जाऊन बघूया आपण आपल्याला किती चिंबोरी लागली ते. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय. तर मित्रांनो, आता घरी आलो आहे आम्ही. तर तुम्ही बघू शकता चिंबोरी सगळी काढतोय बाहेर. त्यातून सगळे बाहेर येतील ते बरे. एक बाहेर आला, दुसरा चावत चावत.